आज वांग्याचं Bharit बनवलं होतं. काही वेळेला मी आलं लसूण मिरचीचा ठेचा न घालताच वांग्याचं Bharit बनवते. एकदम साधी सिंपल पद्धत आहे, पण चविष्ट इतकं होतं की सगळं संपून जातं. काय करायचं, हिरवी Vangi आणली होती मी, ही छान स्वच्छ धुवून घ्यायची, त्याला माती वगैरे असते त्यामुळे, आणि व्यवस्थित पुसून घ्यायची छान. पुसून झाल्यानंतर मग यांना तेल लावून घ्यायचं. तेल याच्यासाठी लावून घ्यायचं कारण की पटकन भाजली जातात ती, आणि भाजल्यानंतर आपण ज्या त्याची सालं काढतो ना ती पटापट निघतात, त्यामुळे तेल लावून घ्यायचं वांग्यांना. मी Bharit करायला ही हिरवी Vangi वापरते, काळी Vangi नाही वापरत, कारण की काय होतं, हिरवी Vangi असतात ना ते एकदमच अशी मिळमिळीत अशी होत नाहीत, लेचीपेची अशी होत नाहीत, व्यवस्थित असं म्हणजे जाडजाड अशी वांगं खाल्ल्यासारखं वाटतं. काळ्या वांग्याने काय होतं, एकदम लेचंपेचं असतं ना ते एकदम गुळगुळीत असं Bharit तयार होतं, त्याच्यात असं जाडसरपणाच राहत नाही आणि मग ते खायला एवढा छान लागत नाही. आता तेल लावून झाल्यानंतर पापड भाजण्याची जी जाळी असते ना त्या जाळीवरती Vangi ठेवून घेतलेली आहेत आणि भाजून घ्यायची. आता इथे माझी दोनच Vangi भरली बसलीत, तिसरं वांगं परत पुन्हा भाजावं लागेल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. मी कांदे घेतले, मी दोन मोठे कांदे घेतले होते. मला वाटलं होतं की दोन मोठे कांदे चिरून लागतीलच, कारण की कांदा जरा प्रमाणात थोडा जास्त लागतो वांग्याच्या भरताला, तर मी दोन कांदे घेतले होते. पण एक कांदा चिरल्यानंतरच कळलं बराच मोठा असल्यामुळे भरपूर कांदा झाला चिरून, त्यामुळे मी एक कांदा ठेवून दिला. मग एकच मोठा कांदा किंवा जर तुमच्याकडे छोटा कांदा असेल तर मग दोन कांदे तुम्ही वापरू शकता. आता एकीकडे इकडेही लक्ष द्यायचं, Vangi फिरवून घ्यायची सारखी एक दोन दोन मिनिटाला, कारण की लगेचच भाजली जातात ते, कडक नसतं ना, मऊ असतं, त्यामुळे पटकन भाजली जातात Vangi, फार वेळ लागत नाही. कांदा असा बारीक बारीक चिरून घ्यायचा. कांदा जेवढा जास्त चांगला घालू ना तेवढा चांगला, पण अति पण नाही घालायचा की ज्याच्यामध्ये वांग्याचं नाही तर कांद्याचं Bharit होईल, पण कांदा जरा जास्त प्रमाणामध्ये घालायचा. आणि ह्याच्यामध्ये मी मिरची घालणार आहे, म्हणजे आलं लसूण वगैरे ते काही घालणार नाही आहे. बिना लसणाचीच मी वांग्याचं Bharit बनवणार आहे. प्रत्येक ठिकाणी वांगे लसूण घालून त्याचा वास आलाच पाहिजे असं काही नसतं. साध्या सिंपल पद्धतीने पण कधी भाजी बनवलीत ना तर खूप छान लागते आणि चविष्ट लागते. आता कांदा हा बघा बराच झाला चिरून, त्यामुळे मी दुसरा कांदा नाही घेतला. इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, ज्या तिखट आहेत. मग 4 मिरच्यांनी हा बऱ्यापैकी झणझणीत होईल वांग्याचं Bharit. तुम्हाला जर का ह्याच्यापेक्षा जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही 1-2 मिरच्या वाढवू शकता, किंवा तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही 2च मिरच्या वापरा, म्हणजे जास्त तिखट होणार नाही. म्हणजे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता ह्याच्यामध्ये. नंतर मी छान धुवून घेतली होती कोथिंबीर, ती कोथिंबीर मी चिरून घेते. ती कोथिंबीर मी थोडी जास्त घेतलेली आहे कारण की मला वरणामध्ये पण घालायची आहे. पण कोथिंबीर वांग्याच्या भरतामध्ये वरून घातलीत ना की त्याचा सुगंध इतका सुंदर येतो की Bharit खूप छान लागतं, चविष्ट लागतं खायला. त्यामुळे कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायची. आणि कढीपत्त्याची इथे 2 कांड्या घेतलेल्या आहेत, थोडा कढीपत्ता घालून घ्यायचा याच्यामध्ये. आता ही झाली आपली पूर्वतयारी सगळी वांग्याच्या भरताची.
इकडे वांग्याचं Bharit इकडे Vangi भाजून तयार होत आहेत. पुढून भाजायचं राहिलेलं आहे, त्यामुळे 2 मिनटं पुढून भाजून घेते. Vangi भाजून तयार होतील. मग अजून एक जी वांगे राहिलेलं आहे ते भाजायला ठेवते. आणि मग तीनही Vangi भाजून झालीत ना की एक 5 मिनटं एक तर त्याच्यावरती काहीतरी पातेलं वगैरे उपळं करून तुम्ही ठेवलं ना तर पटकन साली निघतात. पण मी काही पातेलं उपळं वगैरे करून ठेवत नाही. 5-10 मिनटं जर ठेवली ना, गार झाली ना की लगेचच पटापट साली निघतात. असं म्हणजे बरेच जण असं करतात की Vangi भाजून झाली की त्याच्यावरती पातेलं उपळं करून ठेवतात पटकन साला निघायला. पण मी फक्त थोडंसं गार करून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता पटापट निघतात सालं, काय फार वेळ लागत नाही सालं निघायला. मग अशा पद्धतीने सगळी सालं काढून घ्यायची. मी लहान असताना आई अशी स्मॅश करून द्यायची. हे चमच्याने स्मॅश होतं, खूप मऊ असतं त्यामुळे. आणि मग आई स्मॅश करायची ना त्यावेळेला मी तिथे उभीच राहायची, कारण की हे डेट जे असतं ना ते खायला खूप सुंदर लागतं खायला. मला प्रचंड आवडतं, बरेच जणांना आवडतं हे डेट खायला भाजलेल्या वांग्याचं. तर हे देठं खाण्यासाठी मी तिथे उभी राहायची. ज्या ज्या वेळेला मी वांग्याचं Bharit बनवते त्या त्या वेळेला लहानपणची ती आठवण येते. असं वांगं आपण चमच्याने स्मॅश करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता हे गुळगुळीत नाही आहे फार, त्यामुळे जाड जाड दिसतात. वांग्याचं जे आपण काप टाकतोय किंवा ते आपण हे करून घेतोय ना, स्मॅश करून घेतोय ना, त्याच्यामध्ये असं बिलबिलीत नाही होते. ते बिलबिलीत झालं की खायला जरा थोडंसं नको वाटतं, म्हणजे ते फार छान नाही लागत. म्हणून मी ही हिरवी Vangi घेते. तुम्ही एकदा हिरवी Vangi घेऊन असं Bharit करून बघा. मी कायम आणताना ही अशी हिरवीच Vangi आणते, काळी Vangi नाही आणत. तुम्हाला माहिती आहे छोटी छोटी Vangi असतात ना ज्याच्याने आपण भरलं वांगं करतो, ती सुद्धा तुम्ही भाजून जर का असं Bharit केलं ना तरी खूप छान होतो. हे बघा कसं जाडचे जाड राहतं वांगं, म्हणजे वांगं खाल्ल्याचा आनंद मिळतो, नाहीतर ते बिलबिलीत नाही चांगलं लागत. छोट्या वांग्यांचं पण Bharit खूप छान होतं, पण थोडंसं वेळमुळं काम होतं, ते छोटी छोटी Vangi भाजत बसावी लागतात. आता तेलाला फोडणी देऊयात आपण. तेलाला हा जरा थोडासा मोकळा ठेवायचा, कारण की Bharit करत असताना तेल सुटलं पाहिजे भरताला, त्यामुळे थोडंसं तेल जास्तच घालायचं. इथे मी साधारण 4 ते 5 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. तो धुतलेला जो कढीपत्ता होता ते कढीपत्त्याची पानं आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि कढीपत्त्याची पानं घालून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण जो कांदा आणि मिरची चिरलेली आहे ना ती घालून घ्यायची आणि छान व्यवस्थित परतून घ्यायचं. खूप सोपं आहे, फार वेळ लागत नाही, पटकन होतं. कोणीही अगदी म्हणजे कॉलेजमधल्या मुली किंवा नवीन घरी सून आली असेल किंवा नवीन लग्न झालेली मुलगी असेल ना तर तेही पटकन बनवू शकेल असं वांग्याचं Bharit छान तयार होतं. आता हे मी गोल्डन कलरवरती भाजून घेते कांदा. कांदा थोडासा भाजून झाला छान की मग ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचं आणि अर्धा चमचा हळद घालायची. आता इथे हळद माझी जी आहे ती गावाकडची असल्यामुळे ह्याला लगेचच खूप पिवळसरपणा येतो, असं वाटतं की मी खूप जास्त हळद घातली आहे, पण ही घरची हळद असल्यामुळे त्याला लगेचच पिवळसरपणा येऊन जातो. आता हळद मी अर्धा चमचाच घातलेली आहे, पण खूप पिवळपणा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर हळद जास्त घातली असं नाही आहे, पण ते घरची असल्यामुळे जास्त लगेचच पिवळं होतं.
आता छान असं परतून झाल्यानंतर मग जे स्मॅश केलेलं वांगं आहे ते वरून घालून घ्यायचं आणि वांगं घालून घेतल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं. म्हणजे कसं आपण ज्यावेळेला परतू ना, हलवून घेऊ ना व्यवस्थित, तेव्हा मीठ आणि वांगं एकदमच व्यवस्थित हलवून जाऊन त्या कांद्यामध्ये मिक्स होतं, म्हणून लगेचच मीठ घालून घ्यायचं. आणि मग एक जीव होईपर्यंत व्यवस्थित एक 5 मिनटं तरी छान असं परतून घ्यायचं. खूप सुंदर वांग्याचं Bharit तयार होतं. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने वांग्याचं Bharit नक्की करून बघा. मी गॅरंटीने सांगते सगळ्यांना खूप आवडेल. प्रत्येक वेळेला लसणाचा माराच पाहिजे भाजीवरती असं काही नसतं. आता सगळ्यात शेवटी ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची व्यवस्थित. बऱ्यापैकी कोथिंबीरीला सुद्धा हात थोडासा ढिलाच ठेवायचा, जास्त घालायची, छान लागते खूप. परतून घ्यायचं व्यवस्थित खूप छान आणि मग नंतर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. वांग्याचं Bharit तयार होतं. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही माझा Video कुठून बघताय हेही नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.